आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकार्य न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. पंचगंगा प्रदूषण मुक्तीचा लढा शुक्रवारी 4 जानेवारीपासून. सुधारणा झाली नाही तर कोल्हापुरी भाषेत लढ्याची तीव्रता वाढेल. कृषीभूषण डॉक्टर बुधाजीराव मुळीक, खासदार उदयनराजे भोसले, आमदार उल्हास पाटील चळवळीत घेणार सहभाग. पंचगंगा प्रदूषण मुक्तीचा लढा भूमातेच्या माध्यमातून लढला जाणार आहे. शुक्रवारी 4 जानेवारीला कुरुंदवाडापासून प्रारंभ होतोय, अशी माहिती कृषीभूषण डॉक्टर बुधाजीराव मुळीक यांनी यावेळी दिली.
4, 5, 6, 7 संगम ते उगम असा भूमाता पंचगंगा प्रदूषणमुक्त जागर आम्ही सुरू करणार आहोत. सकाळी 8:30पासून 3 ठिकाणी मुक्काम आहे आणि शेवटी मुक्काम आहे तो प्रयाग चिखलीला आहे. सुरुवात कुरुंदवाडला आहे, जिथं पंचगंगेचा संगम कृष्णेशी होतो आणि सुरुवात आहे ती कोल्हापूरजवळ चिखली प्रयागला आहे. आता उद्देश असा आहे की तशी भूमातेलाही पंचवर्षीय पूर्ण झाल्यामुळे होत आहेत ह्या महिन्यात 27ला, तर आम्ही सिल्वर जुबली आमची साजरी करतो. पण दुसरा एक भाग असा आहे की माझं गाव शिरोळ या नदीत पोहलो मी. आत्ता पंचगंगा मरायला लागलेलं आहे. पाणी, नदीचं पाणी मरत नसतं बरोबर तुमच्या माहिती करता, पण पाणी मरायला लागलेलं आहे आता. त्याला बायोलॉजिकल डेथ म्हणतो, ती व्हायला नदीची आता. हा फार गंभीर प्रश्न आहे. आत्ता पंचगंगा आहे, नंतर कृष्णा येईल, सगळ्या नद्यांचीच परिस्थिती येणार आहे. मग जर पाणी मेलं तर जमीन मेली, जमीन मेलं तर पीक मेलं, पीक मेलं तर जनावर आणि माणसं कुठं जाणारा प्रश्न आहे. आता एक बाब, ज्यावेळी मी बघितलं सगळं, आमचे उल्हासराव पाटील आमदार आहेत, भूमातेची एक संस्थाही चालवतात दोन आमच्या, 20 वर्षापासून असेल, तर त्यांनी मला दाखवलं. तर आत्ता जर तुम्ही बघितला तर इतकी प्रदूषित आहे की शासकीय लेवलला असो, सिंचन खाता असो किंवा सरकारचे अधिकारी असो, तांत्रिक बाबीत असो, विद्यापीठ असो किंवा दत्ताजीराव कदम टेक्निकल इन्स्टिट्यूट असो त्यांची, किंवा तुमच्या न्यायालयीन पातळीवर असो, मुंबई हायकोर्टात असो, प्रत्येकाने कबूल केलं आहे की पंचगंगेचा स्ट्रेच जो आहे, पट्टा आहे, हा भारतातल्या प्रदूषित नद्यामध्ये येतो. आता ते अडचण काय आहे ते तुमच्या सर्वांच्या माहितीकरता असावं. एक भाग असा असतो की ज्यावेळी पाण्यामध्ये ऑक्सिजन असतो म्हणून त्याला जीवन म्हणतो आपण, H2O, त्याच्यावरच मग मासे कल्याणी पाणी घेतात. आता काय वाढले माहिती आहे, हा पाण्यातला विरघळलेला ऑक्सिजन पाण्यातली वनस्पती काढून गेली, फार मोठे धोकादायक आहे बरं का. पाण्यानं 30 प्रकारचे रोग होतात, म्हणजे डॉक्टरनाही शोधाच्या पलीकडचा आहे. त्यामुळे पाणी प्रदूषण हा सर्वात मोठा भाग आहे. आता कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सर्वांना माहिती आहे की ज्यावेळी फेजिवड्यावरनं भोगावती नदी निघते, जिथे शाहू महाराजांनी भारतातलं पहिलं दगडी धरण बांधलं आणि धरण बांधल्यानं परत त्या धरणामध्ये माती साठवू नये म्हणून मागची जागा त्यांनी रिझर्व्ह केली, म्हणजे रिझर्व्ह फॉरेस्ट ज्याला म्हणतात. आणि आदर्श पुनर्वसन कसं करावं हे राधानगरी गाव त्यांनी तिथल्या गेलेल्या शेतकऱ्यांच्याकरता वसवलं. राधाबाई त्यांच्या कन्या होत्या, लक्ष्मीसागर त्यांच्या सौंच्या नावावर त्यांनी केलं होतं राणीसाहेबांच्या. तिथनं नदी आली की ती इतकी क्लीन असते. मग असं एक कुंभी मिळाली, कासारी मिळाली, तुळशी मिळाली, भोगावती मिळाली. ज्यावेळी ती कोल्हापूरजवळ येते तर त्यावेळी असं होतं की ज्यावेळी चिखली प्रयागला येते आणि तिथून जायला सुरुवात करते त्यावेळी असं आहे की जेवढ्या ग्रामपंचायतीच्या नदीकाठाला तिथंपासून ते शिरोळपर्यंत 174 असतील तर ग्रामपंचायतीला सरकारचे ETP म्हणतात किंवा इफ्लुएंट ट्रीटमेंट, सुवेज ट्रीटमेंटची यंत्रणा नसते. त्याने आता गावामध्ये कुठल्याही म्हणजे उकिरडे राहिलेले नाहीत. गावामध्ये नळानं पाणी आल्यामुळे पाण्याचा वापर अधिक चाललेला आहे. त्यामुळे आता असं आहे की कपडे धुणं असो, जनावर धुणं असो किंवा तुमची आंघोळ करणं असो, काहीही करणं, भांडी घासणं असो, यात रसायन वापरतो आपण, हे पाणी सरळ जाते. कोल्हापूर शहराचं पाणी किती म्हणाले तरी तसंच मेडिकल वेस्टपासून, लोकांच्या जनावरांच्या वेस्टपासून, हॉटेल व्यावसायिकापासून, चर्मोद्योगापासून ते इंजिनिअरिंग उद्योगापर्यंत तिथं रसायन वापरतात. हे सरळ नदीला पंचगंगा समर्पयामी असं म्हणतो आम्ही. मग त्याच्यानंतर इचलकरंजीसारखा मोठा उद्योग आहे, निश्चितपणे तिथेही तसंच होतं की सुवेज येत असतं. किंबहुना आमच्या आमदारांनी मला जी व्हिडिओ कॅसेट दिली त्यात त्यांनी रात्री 11 वाजता चोरून कसे सोडतात हे सांगितलं. म्हणजे प्रत्येकजण स्वतःची प्रामाणिक नाही आहे हे सन्माननीय मंत्र्यांनी बघितले असेल, माझं नाही असं म्हणायचं नाही. मग मी या सर्वांशी भेटलो, बोललो. आता संकल्पना अशी आहे, इचलकरंजीला कापड उद्योग आहे. कापड उद्योग हा सर्वात जास्त अकुशल कामगारांना काम देणारा म्हणून जगात प्रसिद्ध आहे. पण कापड उद्योग हा सर्वात जास्त पाणी खाणारा प्रक्रियेमध्ये हेही म्हणून जगात प्रसिद्ध आहे. तिसरा कापड उद्योग हा प्रदूषित करणारा प्रसिद्ध आहे. आणि तुम्हाला माहिती आहे रंगीत काही फारसं नसतं आपल्याकडे. कापूस फार पूर्वी होता तो लाल आणि खाकी होता, आता तसं नाही आहे. मग त्याला कलरिंग करता तुम्ही, तुम्ही जे कडकपणा आहे त्याला स्टिफनिंग म्हणतो आम्ही. बऱ्याच प्रोसेसमध्ये त्याच्या रसायन वापरतात आणि ती प्रक्रिया न करता गेली की सर्व प्रकारचे रोग खाली होतात. म्हणजे आता असं आहे की जमिनीचा pH, ज्याला आम्ल विम्ल निर्देशांक म्हणतात किंवा ॲसिडिटी अल्कलिनिटी म्हणतो आम्ही, अहो तो pH इतका खाली आहे की त्यावरून दारू तयार व्हायची वेळ असं वाटते मला. मेहरबानी कुणी अजून कारखाना काढलेला नाही त्याचा, हा एक मोठा भागच आहे. मग त्यांच्याशी बोललो मी, ह्या प्रत्येकाला उपाय आहे. आम्ही उपाय सांगितले, प्रत्येकाला उपाय आहे. आम्ही सांगितले की सध्या झिरो लिक्विड डिस्चार्ज ही एक संकल्पना आहे, संकल्पना प्रत्यक्षात आलेली आहे, मद्रासारख्या ठिकाणी असेल ही. तिथं असं आहे की कितीही कापड उद्योगातनं पाणी गेलं 90% पाणी ते परत वापरू शकतात पुनर्वापर. जसं न्यूजपेपर तुम्ही बघता की तेच तेच रिसायकल करून वापरतात 80%पर्यंत, तसं ते वापरता येतं बरं का. आता त्याची प्रक्रिया अशी करतात की सहज पाणी तुम्ही त्याचं पिऊ शकता. हे मला वाटतं एक प्रकाशराव आवाडेंनी मला सांगितलं की त्यांनी बघितलं म्हणून.
मेम्ब्रेन टेक्नॉलॉजी फार चांगली आलेली आहे, म्हणजे तंत्र आहे. भारत सरकारची याकरता योजनाही आहे. त्या योजनेप्रमाणे मला वाटतं की 50% सरकार, भारत सरकार त्याला अनुदान देत असेल, महाड सरकार 25% देत असेल, 25% उद्योगाने भरायचे असतील. जर असं आहे की ज्या कापड घालून माणूस मरणार असेल तर कापड न घातलं बरं अशी म्हणायची पाळी येऊ नये. माझं म्हणणं 100 कोटीचा एखादा प्लांट असला तर जर 75 कोटी जर अनुदानात मिळणार असले, 25 कोटी उद्योगाने उभा करायचे असे प्लांट सुरू करावेत. नगरपालिकांनी ज्या त्या आता तरी शहाणं व्हावं, तुम्ही जे पाणी प्रदूषित सोडता तेच पाणी दत्ताला येतं, इथं तिथंच संगम आहे. रक्षा विसर्जन कृपा करून नदीत करू नका, चिमूटभर करा आणि बाकी सगळं तुमच्या झाडाला घाला. आणि हे केलं नाही तुम्ही तर कुठलाही देव आपल्याला अंबाबाईपासून ज्योतीपर्यंत माफ करणार नाही. शेतकऱ्यांना विचारणा माहीत नाही आहे, कुणीतरी अफवा उठवतं नांदणीला गेलं, नांदणी खरं म्हणजे त्या याच्यापासून 2-3 किलोमीटर लांब असेल, पण ठीक आहे. आता मग दिल्लीचे व्यापारी अफवा उठवतात. शिरोळ तालुका सर्वात कष्टाचा आहे. शिरोळ तालुक्याला पहिलं जीवदान दिलं ते छत्रपती शाहू महाराजांनी राधानगरी धरण बांधल्यामुळं पाणी आल्यामुळं आम्ही लिफ्ट करू शकलो. पण आता असं झालेलं आहे की सर्वात प्रदूषित आम्ही आहोत. जिथं संताजी घोरपडेंच्या समाधीजवळ, जिथं म्हणायचे की संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव यांचा घोडा हा मुघलाच्या घोड्यांना पाण्यात दिसला की ते पाणी पित नाहीत, इतकी दहशत होती. हे आम्हाला विद्यार्थी असताना 60-70 वर्षापूर्वी सांगितलं असेल. पण आत्ता परिस्थिती अशी आहे की तिथं हत्ती पडला तर दिसणार नाही. कृपा करून जे आपण पाण्यात आहे तेच पिकात असणार आहे, पिकात आहे तेच तुमच्या पोटात असणार आहे, पोटात आहे तो विचारच नाही, तोच तुमच्या रोगात असणार आहे. जे जे रसायन तुम्ही घालता ते पोटात गेलं की लक्षात ठेवा, जे कापड स्वच्छ करतं ते पोट तुमचं अतिस्वच्छ करून टाकेल. दाताचं फ्लोराईड स्वच्छ करतं दात, ते पोटात गेल्यानंतर नक्कीच करणार आहे तुमचं. शेतकऱ्यांना आम्ही विनंती करायला जागर आहे, पण त्यांना सांगावलं की तुमचा कचरा गावात जिरवा, उकडे नसले तर खड्डे काढा, आता कृपा करून रसायन वापरू नका, कृपा करून जनावर धुवू नका. हे शेतकऱ्यांना सांगतोय. तसं उद्योगाने आता प्रामाणिक राहावं आणि त्यांनी ठरवावं की आपला झिरो डिस्चार्ज किंवा रिसायकल जाईल हे बघावं. कारण जागरातनं जागी झालेली जनता, कारण कोल्हापूरकर सगळे नातेवाईक प्रत्येकाचे इथं बसून इथं पण आमचेही आहेत. मला एकच सांगणं आहे की तुमच्या नातेवाईकांनी इथं मारू नका, कारण आता आम्ही जात्यात आहोत, तुम्ही सुखात असाल, कुणी पिकात असेल, सगळ्यांची गत तीच आहे. तसंच येतं. तर या निमित्ताने असं केलं की सर्व शाळेची मुलं, सर्व महिला, कॉलेजची मुलं, ह्या सर्वांशी संपर्क आमचा झालेला आहे. मला वाटते 70-80 हजार लोक मुलांचा संपर्क झाला असेल आमचा. त्यांना H2O सगळं समजून सांगितलेलं आहे आम्ही, कारण का त्यांना पुढे जगायचं आहे. बुधाजी मुळीकांचं काय 78 वय चाललेलं आहे, पण जाताना मला माझी पंचगंगा ही अशीच आंघोळ करून जायची आहे, जसं मी पूर्वी लहानपणी 50 साली पित होतो तसंच मला जायचं आहे. सिंचनामध्ये माझी PhD अमेरिकेतल्या 60 वर्षापासून एक नंबरचं विद्यापीठ आहे. तिथं माझे प्राध्यापक येणार आहेत अमेरिकेतनं GM स्वतः. ते म्हणतील की काय केलं तुम्ही, या गावचं पाणी शुद्ध करताना कशाला PhD घेतली, मला हे करायचं आहे. उदयनराजेंना ह्याकरता मी मुद्दामून विनंती केली, उद्या मला वाटतं निश्चितपणे येणार आहे. त्या अगोदर 4 दिवस येतो म्हणत ते आले की मग कृष्णेचं काम त्यांच्या मागे लावता येईल मला, मग पुण्याचं बघता येईल. कारण नदी प्रदूषण जर क्लिअर केलं आपण तर 82% रोग महाराष्ट्रातले पाण्याचे त्या त्या भागातले 100% जातील, तो पैसा वाचेल. पिकाचं उत्पन्न 25% वाढेल. जेव्हा उत्पन्न 25% वाढेल तर आता गंभीर प्रश्न आहे की प्रदूषण खात्याने आणि त्या त्या खात्याच्या शासकीय अधिकाऱ्यांनी स्वतःशी प्रामाणिक राहावं आणि बघावं की असंच चाललं तर तुम्हाला खरंच असला तर देव तुम्हाला पुण्य देणार आहे का पापातून सोडणार आहे बघावं. कारण गरीब शेतकऱ्याला मातीला काही माहीत नसतं. परत सर्वांना सांगतो, जिथं पाणी मरायला सुरुवात होते तिथं माती मरते, माती मेले की पीक मरतं, पीक मरलं की जनावर मरतं, जनावर मेले की माणूस मरतो. ज्या अर्थी मासे मरतायत तिथं त्याचा अर्थ असा आहे की मासा कल्ल्यातून आपल्या पाणी घेत असतो, म्हणजे श्वास घेत असतो, कल्ल्यातून तो ऑक्सिजन घेत असतो आणि विरघळलेला प्राणवायू घेण्याची त्याची क्षमता असते, जसं भाताच्या मुळात असते. तो प्राणवायू जर गेला म्हणून तर मासे मरालेत. मासे काही असे प्रदूषित पाण्यानं मरत नाही, लक्षात ठेवा. मग याचा अर्थ सर्वांनी गांभीर्याने यावं. मी मुख्यमंत्र्यांना सांगितले, कलेक्टरांना सांगितले, संबंधित मंत्र्यांना, आमच्या आमदारांनी दिलेलं आहे माझं पत्र. आता मला वाटतं फार झालं. ही कोल्हापूरची जनता आहे हे लक्षात ठेवा. ज्यांनी कायदा असूनसुद्धा टोल दिला नाही आणि टोले दिले आणि सरकारला वाकवलं, इथं तर असं आहे की कायदे सगळे आहेत, सर्व प्रदूषण खाते बेकायदेशीर करते, लक्षात ठेवा. याच्या पुढे हे चालणार नाही आणि ही जनता, लहान मुलं ही सहन करणार नाहीत. परत सांगतोय, कोल्हापूर आहे, त्यांना इतकं गृहीत धरू नका, नाहीतर असे टोले मिळतील की तुमच्या आयुष्यात कधी मिळालेले नाहीत. आणि ज्यांना शास्त्र कळतं, कृपा करून सर्वांनी यात यावं. या राजकारणाचा विषय नाही आहे, हा विषय समाजकारणाचा, जीवन मरणाचा प्रश्न आहे, ज्यासाठी सगळे राजकारण करतायत. मी परत एकदा सर्वांना माझी विनंती करतो, भूमातेतर्फे, शिरोळच्या आम जनतेतर्फे, जिल्ह्यातील पंचकाठच्या जनतेतर्फे, की तुम्ही कृपा करून सर्वांना सामील व्हा. आम्ही शासनाकडं जोपर्यंत पाणी शुद्ध होत नाही, कारण एका दिवसाचं काम नाही आहे हे, माझ्या अंदाजाने आत्ता सुरू केलं तर 3 वर्षामध्ये पूर्वीसारखी पंचगंगा आणि ते कोल्हापूरचं अंबाबाईचं, सॉरी आपल्या रंकाळ्याचा तलाव शुद्ध व्हायला लागेल. पण त्यात एक आम्ही मागितले ताबडतोब, जी जी नदीकाठची गावं नदीतनं पंचगंगेतनं पाणी उचलतात त्या गावाच्या जिथं पाणी उचलतात तिथं तुम्ही आरो बसवून द्या, हे आमच्या गावांना प्रत्येक पाणी मिळेल असं सरकार करू शकतं. याचा पैसे ते प्रदूषित उद्योगाने घेऊ शकतात. पोल्युटर हॅज टू पे. आणि एका जिल्ह्यात एका तालुक्यात केलेलं माझ्याकडे उदाहरण आहे. दुसरं माझं म्हणणं, ज्या ज्या आमच्या लिफ्ट्स आहेत जे पाणी उचलतात त्या, कारण स्वकर्त्याने उचलतात बरं का, शाहू महाराजच्या पुण्याने पाणी आलं आणि लोकांनी कर्ज काढून लिफ्ट उचलली, त्या लोकांना त्या लिफ्टला जो त्यांचा pH आहे, जो इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी EC म्हणतात त्याला, तो दुरुस्त करण्याची यंत्रणा बसवा, तशी जगात आहे. आणि उद्योगांना जे लागेल ते द्या, पण झिरो प्रदूषण झालं पाहिजे पहिलं बघा. त्याच्याकरता पाहिजे ड्रोनवरनं सोडा, त्याची गावागावात डिजिटल लावा आणि लोकांना सांगा की आज प्रदूषण अमकं अमकं आहे. हे केलं तर मला वाटतं सर्वात पुण्याईचं काम हेच होईल. इथंच ज्योतिबा, अंबाबाई आणि दत्त महाराज सगळ्यांना आशीर्वाद देतील.